हो, आणि गाजर घे जरा, हे राहू दे.
किती घेतलेत आपण?
आलू पाच किलो, पाच बावन्न किलोची खिचडी करायला तेल आहे जवळपास चार किलो, चार किलो तेल आहे, चार पाच किलो. आता हे जिरा टाकलो, जिरा एक दोनशे ग्राम, ते लवंग जरा उडल बरं, हे लवंग टाकालो, हे इलायची, हे मिरच्या घ्या साधी साधी मिरच्या, मिरच्या घ्या, मिरच्या घे बघ हो, मिरच्या घे. ते तेजपान
किती घेतले?
हे थोडं एक दहा ग्राम मिरच्या घे, मिरच्या, हिरवी मिरची घे बा, हिरवी मिरची दहा ग्राम,
किती घेतली आहे?
हिरवी मिरची जवळपास चार किलो, चार किलो आहे हिरवी मिरची. दूर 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 दूर.
कढीपत्ता किती घेतलाय आपण?
कढीपत्ता एक शंभर ग्राम, शंभर दोनशे ग्राम घ्या. हा कढीपत्ता. आता याच्यात टाकालो आलू घे बाबा, बाळू आलू घे, आलू वटाणा घे, वटाणा, वटाणा घे, वटाणे जवळपास तीन किलो. हे राहू दे बस. हे आलू
किती घेतलेत आपण?
आलू पाच किलो, पाच किलो आलू आहे बस झालं. हे फुलगोबी, फुलगोबी सहा किलो.
किती आहे?
आणि घे बा एक टोपलं राहू दे, बाकी ते घेऊन टाक. चल आता शिमला घ्या, हे शिमला आहे, हे शिमला मिरची. आणि एक फक्त आपल्याला एक बाकी त्याला राहू दे.
आता यामध्ये आपण भरपूर काही टाकत आहोत, तर हे खिचडी आहे की pulao आहे?
pulao आहे, pulao, pulao आहे.
pulao. अच्छा,
हे अद्रक लसूणचं पेस्ट जवळपास दीड किलो आहे. हे अद्रक लसूण.
आणि बनलेली आहे बरं, रेडीमेड नाही.
बनवलेली आहे.
हा, बनवलेली आहे. आणि हे गाजर आहेत पाच किलो. हो, आणि गाजर की जरा एक टोपला राहू दे. ते पाव किलो कोथमीर.
आता काही पुन्हा मसाले जाणार आहेत का? झालं?
आता मसाला एक टाकाच राहिला ना, टाकतो मी. जवळपास पंधरा बकेट पाणी टाकायचं.
पंधरा बकेट.
हो,
अच्छा.
पंधरा बकेट पाणी टाकायचं. चांगला भात शिजते. pulao
आणि मसाले कोणते कोणते टाकलेत?
मसाले बघा, जी जिरा, दालचिनी, कर्णफूल, जायपत्री, तेजपान, लवंग, इलायची, पुन्हा मग आलू,
अच्छा. गरम मसाला एक टाकला वाटतं मग.
गरम मसाले टाकलेले. गरम मसाले म्हणजे बिर्याणी मसाला एक डबा टाकला, शंभर ग्रामचा डबा आहे, पण टाकला. आणि आलू तेरा झाले. ते दोन किलो टाकलो मी.
दोन किलो.
हा, बस कोलम चांगला चांगला
हम्म.
कोलम सव्वीस किलोचा कट्टा आहे. हे जास्तीत जास्त याला पंधरा मिनिटात होते बघा, पंधरा ते वीस मिनिटात होऊन जाते.
पंधरा मिनिटामध्ये. आणि त्यानंतर त्याला आपण दम देणार का?
याला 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 दम देतो आपण, दम देता याला.
अच्छा.
दम दिल्यावर काय होते, चांगला मऊ होते,
शिजते, वाफ मऊ होते.
मऊ होते. कोथमीर आहे. पाण्याचं काय आहे,
त्यावरून पण मसाला का?
बिर्याणी मसाला होते वरून टाकायला लागते.
त्यावरून पण. अच्छा.
यामध्ये काय काय टाकायचं राहिले?
झाला आता कोथमीर मारायची बस.
सगळं झालं. अच्छा,
थोडा कोथमीर दमाच्या वेळेस कोथमीर मारायची, पलटी मारते वेळेस.
आता हा खायचा कलर आहे ना?
खायचा कलर आहे, खायचा कलर आहे. ते जास्त नाही, थोडा मारायचं. कोथमीर टाक. आता पलटी मारतो याला, पलटी मारू आता.
आता हे आपलं pulao रेडी आहे.
pulao आहे, pulao pulao बावन्न किलोचा.